Satyamarathi news live.
Manohar Patil Shinde Dhanegaonkar यांचे भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालय पंकजनगर येथे उघडण्यात आले. अशोकराव चव्हाण, अमर राजूरकर, सचिन पाटील उमरेकर, पिंटू पाटील शिंदे धनेगावकर व तसेच अनेक मंडळी उपस्थित होती. धनेगाव सर्कलमधून मनोहर पाटील शिंदे यांनी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीची मागणी केली आहे.
ओघ पाहायला मिळत आहे, गर्दी पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
हे वातावरण उत्साहाचं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आज विधानसभा नगरपालिका निवडणुका घोषित झालेल्या, जिल्हा परिषद व्हायची आहे, पण एक संपर्क अभियानाच्या माध्यमातून आज धनेगावचं कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे आणि जनसामान्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. मला खात्री आहे की याचं परिवर्तन मतामध्ये शंभर टक्के होईल आणि इथे जो कोणी आम्ही उमेदवार देऊ तो विजयी होईल अशी शक्यता आहे.
महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.
माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आज हे आले असता त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात?
ते आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि आमच्या धनेगाव नवीन सर्कलचे सर्व या गाव त्यांच्या वडिलाची कैलासवासी स्वर्गवासी शंकरराव चव्हाण साहेबाची या धनेगाव सर्कलमध्ये समाधी तीर्थक्षेत्र असल्यामुळं आमचं धनेगाव सर्व धनेगाव सर्कलची मंडळी साहेबावर प्रेम करणारी मंडळी आहे. त्याच्यामुळं साहेबांनी आम्हाला वेळ दिला, सर्व जनतेच्या उपस्थितीमध्ये या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि हे कार्यालय सुद्धा फक्त जनतेच्या उपयोगी यावं या हेतून हे माझ्या स्वतःच्या कॉम्प्लेक्स मधलं आहे, कोणाला भाडं द्यायची गरज नाही, काही नाही. इथे एनी टाइम एनी हाऊस जनतेच्या सेवेत आज कार्यालय साहेबाच्या हातानं आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि माझ्या धनेगाव सर्कलची सर्व हे कुटुंब हे माझं कुटुंब समजतो मी. प्रत्येक गावातला वोटर, मतदार, प्रत्येक समाजाचा कार्यकर्ता हे माझा आहे, माझं कुटुंब आहे असं समजतो आणि सर्व धनेगाव सर्कलला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
साहेब, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणूक आहेत या संदर्भामध्ये आपण काय सांगणार आहात?
भारतीय जनता पार्टीची ताकद धनेगाव सर्कल असो, वाजेगाव सर्कल असो, बळीरामपूर सर्कल असो, सोनखेड सर्कल असो, चारही सर्कलची आमची शंभर टक्के तयारी झालेली आहे आणि चारही सर्कल साहेबाला मतदान करतात लोक. आमच्यासारखे आमच्यासारख्याचे गॅरंटर आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब असल्यामुळं आम्हाला कुठलंही टेन्शन नाही. आम्ही कधीही साहेबाच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देत नाही. आम्ही पंचवीस वर्ष झालं साहेबाची सेवा करतो, साहेबाच्या आदेशावर आम्ही लोकांची सेवा करतो आणि लोक आम्हाला कुटुंबातला सदस्य म्हणून आम्हाला लाईक करतात. आमच्या कुटुंबाबरोबर कुटुंब म्हणून माझ्यासोबत आमच्या सर्व टीम सोबत उभं राहतात, म्हणून साहेबाचा हमेशा आमच्या संग आशीर्वाद राहते आणि जनतेचा सुद्धा मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य असल्यामुळं मला जनता सुद्धा मला माझ्यासोबत हमेशा उभं राहते. मी जनतेचे उपकार कधी विसरणार नाही. याच्या आधी सुद्धा मला मी नौका असताना सुद्धा माझ्यावर भरोसा ठेवून त्यांनी मला गेल्या मागच्या वेळेस सोळामध्ये मला निवडून दिलं. मी त्या निवडून दिल्यावर एकाही गावामध्ये एकाही कार्यकर्त्याला कुठंच न नाराज होता सगळ्याला विश्वासात घेऊन काम करण्याची पद्धत मी लावली आणि कार्यकर्ते सुद्धा सर्व मतदार माझ्यावर, माझ्या कुटुंबावर चांगल्या पद्धतीने माझ्या कुटुंब समजून माझ्यासोबत हमेशा खांद्याला खांदा लावून राहतात आणि याच्या पुढेही राहतील अशी मी अपेक्षा करतो. आणि सर्व माझ्या धनेगाव सर्कलच्या सर्व दहाला दहा गावाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.